समोरच मामा लोक आलेले आहेत मस्तपैकी फाईन मारायला, चांगली गोष्ट आहे.
मी बघतो व्हिडिओ.
धन्यवाद. बुटा देऊ तुला, मी चप्पल घालून आले पण बुटा कशाला देऊ तुला. तर काहीच बघू शकता पहिला मासा लागला. तर काहीच बघा करण, ऋतिक आणि तेजा मस्तपैकी आल्या भुसा घेऊन मासा पकडायला. तर काहीच फायनली बघाच मला किती मासा पकडल्यात. आम्हाला तर एक पण भेटला ना दोघांना. हे बघ त्याचा अवतार बघ, हे बघा काले मासे. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मस्तपैकी चाललं आता कबूतर बघायला. तर चला, काल एक कबूतर गेला, वाट लागली पूर्ण. म्हणजे असे जेवढे पण कबूतर आणले त्यातला एक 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 उडून गेला. काल दोघं पण गेली होती पण आली, त्यात तिघांमधून एक आला, दोन आली, एक गेला. बघूया सोडलेत की नाही. आता मस्त असा ऊन पडला आज. काल पावसाने फुल धुमाकूळ घातलेला. तर तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉग. तर काही ब्लॉग लेट होतात, जर समजून घ्या, काही कारण आहेत त्याचे तसे. तर बघू आज काय काय होतं, दाखवतो तुम्हाला. आज बड्डेचा शूट पण आहे रीलसाठी, तेव्हा जाईन तेव्हाच दाखवेन तुम्हाला. बघू शकता मस्त की साफ करता भाई आपला. <laughs> एक गेला, दोन गेलं ना बिचारा. राखाडी टाकतो त्यांना, दोन्ही बाजूला आहेत, दोन्ही बाजूला आहेत. तर काय चालू आहे नाक्यावर मस्तपैकी कबूतर यांनी उडवले ते दाखवलं ना, आता दाखवतो तुम्हाला. पहिलं नाक्यावर जाऊन येतो. आज बुधवारचा बाजार पण आहे आणि ट्रॅफिक पण तेवढीच असेल. काय काय घडतं ते तुम्हाला दाखवतो बघा नाक्यावर. डेंजर सीन होता ना दया. बघू शकता मस्तपैकी अंडा पाव घ्यायला मी जाऊन येतो, चिकन घेऊन येतो, म्हणजे टेन्शन ना नंतर मग मी त्यांना. काहीच बघू शकता आज बुधवारचा बाजार आहे, किती ट्रॅफिक लागले. आणि इकडे आता मामा आले मस्तपैकी फाईन मारायला, ज्यांनी गाड्या रोडवर लावल्यात त्यांनी. मेन म्हणजे फेरीवाल्यानं उठवत नाही ना तोपर्यंत काहीच उपयोग नाही ना. फेरीवाले बाहेर निघतील ना रोडच्या तेव्हाच फायदा होईल. समोरच मामा लोक आलेले आहेत मस्तपैकी फाईन मारायला, चांगली गोष्ट आहे. फायनली पोचलो.
कबुतरांच्या इथे, पण पोलिसांना बोलायची पद्धतच नाही, एकदम बेकार असे म्हणजे भाषा वापरताना डेंजर. तुम्हाला बघायला भेटेलच कसं ते गाडीवाल्यांना प्रेमाने सांगितलं असतं जर झालं असतं सगळं, पण काही प्रेमाने नाही सांगत. म्हणून ते काही ज्या व्हिडिओ बघतो ना आम्ही मारतात बिरतात त्या चुकीचं वाटतात का खऱ्या, ते तुम्हीच कमेंट करून सांगा. मस्तपैकी आता कबूतर आलेत वरती पत्रावर बसलं तिथं आणि आम्ही गेलतो खायला आणायला, हे बसले आता खायला खात. मी नाश्ता केलं म्हणून मी नाही खात, तर मला पण जायचं ऑर्डरला त्याच्यामुळे. तर चला बघूया कसा काय होतं. कंटिन्यू ब्लॉगमध्ये नवीन असेल जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर काहीच फायनली चाललो आता, फ्रेश होतो आणि डायरेक्ट जातो लोकेशनवर. लहान मुलाचा बड्डे शूट करायचा आहे. आता तो चालला तर ठीक आहे, मजा येईल. तर बघू ब्लॉगमध्ये तुम्हाला किती दाखवायला भेटतं. मला नाही वाटत जास्त काही बघायला भेटत, जेवढा होईल तेवढा दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला आता फ्रेश होतो आणि मग भेटतो मी तुम्हाला.
A few moments later.
मला तर काहीच फायनली रेडी झालो. चला जाऊया लोकेशनला, चावी पडली आणि शूट करूया बड्डेचा. बघूया कसं होतं. जर लाईट चांगली असेल तर मस्त होईल, कारण की माझ्याकडे लाईट नाही शूटसाठी, तोच प्रॉब्लेम झाला. आता गेलो ना मुंबईला तर नक्की लाईट घेऊन येऊ आपण. गिम्बल वगैरे सगळं काय घेतलं, टेन्शनच नाही.
इथे बघा, ठीक आहे, याच्या बघा इथे. इथे बघा, इथे बघा, इथे बघा, इथे बघा, इथे बघा, इथे बघा, इकडे बघा.
एकटा एकटाच जेवा तुम्ही. हा
आता कला, आता कला रे. मगच पैसे सांगतो तेव्हा तर नव्हतं कला.
तवाची वेगळी गोष्ट होती, आताची गोष्ट वेगळी आहे.
हा, आता आम्ही जेवायला बसल्या म्हणून.
आता मस्त जेव,
हा, या जेवायला तुम्ही बी आता.
आम्ही जेवता नंतर सगळा संपल्यावर. हा संपल्यावर काम असतं म्हणून
अरे तुमचा कसा व्हिडिओ एडिट करत असतं ना.
एडिटिंग ना व्हिडिओ काढायचे असतं, नंतर सगळा करायचं असतं.
हा तेच.
आता बोला काय बोलायचं आहे ते. धन्यवाद. अजून बघा आणि लाईक पण करा, शेअर पण करा.
उद्या उद्या उद्या
बुटा देऊ तुला मी चप्पल घालून आलो, पण बुटा कशाला देऊ तुला?
मोदक मोदक कसं मोदक आ
फायनली पोचलो घरी. लाईट वगैरे मस्त बंद केली. तर जाऊ पहिला वरती, तिला जाऊन फ्रेश होतो. जाम म्हणजे जामच कंटाळा आले आणि गरम पण एवढा होत होता. आज काही पाऊस आला नाही पण गरम वाट लावून टाकली आज. तर चला आजचा जो ब्लॉग आहे तो आता उद्या कंटिन्यू करेन. किती भाग झाले मला पण नाही माहिती त्याच्यामुळे. चला तर काहीच दिवस दुसरा. तर मस्तपैकी पाऊस सुद्धा चालू झालाय, थोडा थोडा पडतोय. आता निघालो आम्ही मासे पकडायला. लास्ट वेळी पण गेलो होतो तेव्हा काही भेटलंच नव्हतं आम्हाला, 2 का 3च भेटलेला. आता बघूया. मस्त घेतलं, गव्हाचं पीठ घेतलंय. जाऊ बघ आज पिठाने पकडू. त्या दिवशी पण पिठाने पकडलेलं पण तेवढा हे नव्हता. आता आज पीठ बनवलं नाही, तिथं जाऊन आम्ही पीठ बनवू. म्हणजे आपले जसे पीठ बनवतो उंडे ते बनवू. तिथे गेल्यावर समजेल कसा काय. तर बघूया कोण कोण येतं त्याच्यावर डिपेंड आहे. डायरेक्ट जाऊन बघू. आता गल वगैरे तयार तर केले आम्ही, आता याचं कसं काय आहे ते दाखवतो तुम्हाला. तर काहीच फायनली पोचलो मस्तपैकी तल्यावर, मी आणि तुषार. आणि तिकडं ती आपल्याच गावातली आहेत ऋतिक वगैरे करण. तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. जरा तो उघडा आहे म्हणून भुसा टाकलाय. गल इकडे मी टाकलेला आहे. बघा, ह्यो समोरचा काठीचा जो दिसतो ना टोक, थर्मोकॉल आहे आपल्या भुशात <laughs> गलाचा सॉरी. बघूया किती भेटतात मासं. मला नाही वाटत, कारण की पूर्वी इकडे आम्ही पकडायचो मासं तर भेटायचं. इकडे शांत वातावरण आहे म्हणून. तर काहीच बघा करण, ऋतिक आणि तेजा मस्तपैकी आल्यात भुसा घेऊन मासा पकडायला, आणि एक पण मासा लागत ना. <laughs> 2 वेळा टाकला, 3 वेळा. आता चेक करतोय तो.
रिटर्न पाट.
माझे व्हिडिओ पैसे कमवशील, मला पण द्यायला लागतील हा?
हो मग रास पैसे येतात ना आपल्याला. हे
मग आता तू गणपती व्हिडिओ किती चालल्या नवरात्राच्या?
किती झाले बघ जा, बघ जा.
मी गेला भाऊ, तू सबस्क्राईब करायला.
हो मग <laughs> बघ जा. तर काहीच एक तास जास्त झाला, एक पण मासा गुतला ना. आता लागलेला तो पण गेला आणि त्याने गल घेतलं, जाऊन दे बरं. हे सुद्धा कटाळलं दोघा जण. तो तिकडं पकडतं, हे इकडं उघडा म्हणून दाखवत ना तुम्हाला, पूर्णच बाहेर निघाले म्हणून. तर काहीच बघू शकता पहिला मासा लागला. तर काहीच बघू शकता पहिला मासा लागलेला आहे पहिला, मस्त आहे की मलाच लागलेला तो.
इकडे इकडे चल इकडे.
<laughs> ते जागा बघा कुठं, जागा बघा कुठं, डिक्की मध्ये डायरेक्ट. तर काहीच फायनली बघा मला किती मासं पकडल्यात. आम्हाला तर एक पण भेटला ना दोघांना. हे बघ त्याचा अवतार बघ, हे बघा काले मासे दोन आणि दोन दोन छोटे मासे बारीक बारीक. तर चला आता निघू इथून घरी जायला मस्त पैकी. पण जे मासं पाहिजे होतं ते भेटलं ना. एक भुशा लगवला, एक गला लगवला. तर काहीच पोचलो मस्तपैकी घरी आणि त्यांनी गेलं साफ करायला. बरं करू दे साफ. जेवण वगैरे करून झाले, सगळी जण गेली झोपायला. माझं पण झालंय टाईम तसं झोपायचा. तर चला ब्लॉग एडिटिंगला बसतो. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.